तर आता सकाळी सकाळी तुला हाच मसालेदार पदार्थ खायची इच्छा बरी होते गं. नाश्ता कोण मसाले भाताचा करतं? सकाळी उठल्यावर हलकं अन्न खायला लावलं आहे डॉक्टरने. तुला सांगून दमलो आहे, पण नाही तू ऐक ऐकशील तर बरं. तिच्याकडे बघून अनिल नकारार्थी मान हलवतो, पण तिला काय फरक पडला नव्हता त्याच्या बोलण्याचा. तिने आपलं मस्त ताव मारला होता मसाले भाताचा. अनिल आणि त्याच्या बोलण्याला एवढं कधीच कोणी इग्नोर केलं नव्हतं, पण दामिनीचे स्पेशल उडवून लावलं होतं तो जे काही बोलला ते. अनिलला हे समजताच तो चोरट्या नजरेने सगळ्यांकडे बघतो, तर सगळेजण टक लावून त्याच्याकडे बघत होते. सगळ्यांवर रूब रुबाब झाडत असतो ना, तिच्यापुढे याने त्याच त्याचं म्हणणं खरं करून दाखवावं फक्त. सगळ्यांच्या नजरा त्याला एवढंच काय सांगून होत्या, तर त्याला तर जाम ओशाळ्यागत होत होतं. तो एक नजर दामिनीकडे बघतो आणि गाडीची चावी उचलून बाहेर निघून जातो. सकाळी सकाळी अजून इज्जतीचा पंचनामा करून घ्यायचा नव्हता त्याला, त्यामुळे काही न बोलता सरळ बाहेर निघून जातो. ती बाहेर निघून गेलाच होता की राहुल केस पुसत तिच्याजवळ जाऊन बसतो. काय वहिनी, काल रात्री एकटी एकटीने जलेबी खाल्लीस ना? राहुल म्हणतो. तुझ्या या बारक्या लक्ष्मणला विसरून गेलीस? तो नाराजीच्या स्वरात बोलतो. तुम्ही झोपला होता ना म्हणून उठवलं नाही भाऊजी, पण काही हरकत नाही. तुम्हाला खायची आहे जलेबी? एक मिनिट थांबा. दामिनी खाता खाता त्याला बोलून लगेच गोदावरीकडे वळते, ज्या तिच्या समोरच खाली बसून भाजी नीट करत बसलेल्या असतात. आई, तिने हाक मारायची देरी की सुषमे, तुझ्या लेकाला आवर, बघ बघ तिचं कान भरतोय आणि त्याचं ऐकून ही आपल्याजवळ हट्ट करत बसते. गोदावरी लगेच सुषमा काकीकडे बोट दाखवतात. कार्ट्या, वाटलंच होतं मला तूच करामती करत असणार, नाहीतर ती पोर बिचारी कधी एका शब्दाने कोणत्या गोष्टीसाठी हट्ट करत नव्हती. तू तिला शि शिकवतोयस वय? बाहेर हो आधी, बाहेर हो, नाहीतर कानफाड रंगवीन बघ तुझं. झालं आता. दामिनीमुळे राहुल सगळ्यांच्या नजरेत आला होता. बिचारा नुकताच अंघोळ करून आला होता नाश्ता करायला. त्याने त्याचं बूट सोफ्यावर टेकवलंच होतं की दामिनीमुळे दुसऱ्या मिनिटात त्याची हकालपट्टी करण्यात येत होती. अगं आई, मोठी काकी, मी फक्त वहिनीला विचारत होतो की काल एकटीने जलेबी खाल्ली तर मला का बोलावलं नाही? मी मागत नव्हतो काय? दामिनी लसूण उठून हळूच उठून राहुल त्याच्या सफाईमध्ये काही बोलत होताच की धाडकन त्याच्या तोंडावर स्टीलचं एक ताट येऊन आदळते. दामिनी सकट सगळे तोंडावर हात ठेवून त्याच्याकडे बघू लागतात. तर राहुल डोकं चोळत चोळत समोर त्याच्या आईकडे बघत होता. रात्रीची त्यांची आणि गोदावरीची झालेली अवस्था आठवून त्यांच्या रागाचा उद्रेक होतोच. त्यात भरीस भर म्हणजे हा राहुल दामिनीला आता सकाळी सकाळी परत फूस लावत होता. एकतर तिचा मूड बदलायला वेळ लागत नव्हता. त्यामुळे काकीने तिचा मूड बदलायच्या आधी या पट्ट्यास पठ्ठ्याचं तोंड बंद करून टाकलं होतं. <clears throat> त्याच नंतर मात्र राव, माझी काय इज्जतच नाहीये या घरात. राहुल बडबड करून सरळ बाहेर व्हरांड्यात निघून जातो. सकाळी सकाळी महाप्रसाद जो भेटला होता आईकडून, ज्याच्याकडे बघून खरं तर सगळ्यांना हसायला येत होतं. पण आता हसलो तर तो खरंच रडायला लागेल या भीतीने आपलं हसू दाबून ठेवत होते. काकी काय हो, एखादं जलेबीचं कडं बनवून त्याला द्यायला कितीसा वेळ लागला असता. सकाळी सकाळी त्यांचा मूड खराब केला तुम्ही. दामिनी ग दामिनी, रात्री त्यांची अवस्था बिकट करून आता विचारत होती त्यात काय जास्त त्रास होतो का? वा. तिचं बोलणं ऐकून इकडे गोदावरी आणि ज्योती तर डोक्यालाच हात लावतात. दामिनी बाळा, तुला जायचं आहे ना ऑफिसला? उशीर होतोय. आपण संध्याकाळी बोलूयात या विषयावर. तिचा मूड खराब व्हायच्या आधी आजी तिला आठवण करून देतात. थोडक्यात त्यांनीच ती तिचं मन वळवण्याचा प्रयत्न केला होता. हो जाते मी, आज मीटिंग आहे महत्त्वाची. बोलतच ती पाणी पिऊन बॅग उचलते आणि बाहेर निघून जाते. ती घराबाहेर पाऊल पडताच इकडे या तिची मात्र मोठा श्वास घेऊन हाश करतात. दामिनी बाहेर येऊन चप्पल घालता घालता मात्र राहुलला आवाज द्यायला विसरत नाही. भाऊजी तुम्ही नाराज नका होऊ, मी तुमच्यासाठी येताना जलेबी घेऊन येईन, तर आता असं तोंड पाडून बसू नका. दामिनी त्याला बोलते आणि गडबडीतच गाडीत जाऊन बसते. राहुल पण तिच्याकडे बघून हसतच हो मध्ये मान हलवतो. कोणत्या अँगलने हा हिला तोंड पाडून बसल्यासारखा वाटतोय. अनिल जो तिची वाट बघत गाडीला टेकून उभा होता तो केव्हाचा राहुलला नोटीस करत होता. बाहेर आल्यापासून पोरगं मोबाईलमध्ये तोंड घालून बसलं होतं. वरून गालातल्या गालात हसत पण होतं. नक्कीच या बेण्याचं बाहेर काहीतरी लफडं चालू आहे. लक्ष ठेवायला पाहिजे याच्यावर. नाहीतर घोळ घालून ठेवणार हे गाबडं आणि निस्तरायला मला लागेल. अनिल त्याच्याकडे बघतच मनातच बोलतो. आणि आणि चला, उशीर होतोय. तेच दामिनीचा आवाज. तसा तो त्याच्याकडे एक नजर टाकून गाडीत ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसतो. दामिनीला तिच्या ऑफिसला सोडून अनिल लगेच त्याच्या कामाला निघून गेला होता. दामिनी देखील कोमात गुंतून गेली होती. दुपारी जेवण झाल्यावर तिची एक महत्त्वाची मीटिंग होती. ती त्याच मीटिंगमध्ये व्यस्त झाली होती. समोर काही वरिष्ठ व्यक्ती बसलेले होते. काहीतरी सिरियस मुद्दा घेऊन आले होते ते तिच्याजवळ. त्यावरच विचार विनिमय चालू होता त्यांचा. तेच बाहेरून आरडाओरडा तिच्या कानावर पडतो. तो कर्कश आवाज. इकडे तिच्या कपाळावर आठ्यांचं जाळं तयार होतं. पण त्या आवाजाकडे दुर्लक्ष करून तिची मीटिंग कंटिन्यू ठेवते. थोडाच वेळ झाला असेल की धाडकन तिच्या केबिनचा दरवाजा उघडला जातो. तशी दामिनी बोलता बोलता दरवाजाकडे बघते. समोरच्या व्यक्तीला बघून तिच्या चेहऱ्यावर तणाव निर्माण होतो. त्या व्यक्तीकडे बघतच ती तिच्या चेअरवरून उठून उभी राहते. किंचित टेन्शन दिसून येतं येत होतं तिच्या चेहऱ्यावर. तिला उभं राहिलेलं बघून तिच्या समोर बसलेलं ते दोन व्यक्ती पण जागेवरून उठून उभे राहतात. तुम्ही इथे? समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसून येत होता. रागात धुसफूस ती व्यक्ती खावं की गिळू नजरेनं दामिनीकडे बघत होती. तुझी हिंमत कशी झाली माझ्या विरोधात जायची? खूप माज चढला आहे तुला तुझ्या पदाचा. पण. तशी दामिनी बोलता बोलता दरवाजाकडे बघते. समोरच्या व्यक्तीला बघून तिच्या चेहऱ्यावर तणाव निर्माण होतो. त्या व्यक्तीकडे बघतच ती तिच्या चेअरवरून उठून उभी राहते. किंचित टेन्शन दिसून येतं तिच्या चेहऱ्यावर. तिला उभं राहिलेलं बघून तिच्या समोर बसलेले ते दोन व्यक्ती पण जागेवरून उठून उभे राहतात. तुम्ही इथे? समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसून येत होता. रागात धुसफूस ती व्यक्ती खावं की गिळू नजरेनं दामिनीकडे बघत होती. तुझी हिंमत कशी झाली माझ्या विरोधात जायची? खूप माज चढला आहे का तुला तुझ्या पदाचा? पण चुकीच्या व्यक्तीसमोर दाखवला आहेस तू माज. तुझा सगळा माज उतरायला मला जास्त वेळ लागणार नाही. समोरचा व्यक्ती दात ओठ खात तिला बोलत होती. पण दामिनी मात्र अजून शांतच होती. तिला एवढं शांत बघून तिच्या समोर उभं असलेलं ते दोन व्यक्ती मात्र बाहेर जायला लागतात.
तुम्ही इथे? समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसून येत होता. तुमची हिंमत कशी झाली माझ्या विरोधात जायची? तिला एवढं शांत बघून तिच्या समोर उभं असलेले ते दोन व्यक्ती मात्र बाहेर जायला लागतात. एक मिनिट, मी तुम्हाला बाहेर जायला सांगितलंय का? नाही. मीटिंग अर्धवट सोडून कुणीही बाहेर जाणार नाही. दामिनी त्या दोघांकडे बघत बोलते. नजर जरी शांत भासत असली तरी आवाज अगदीच गहिरा जात होता तिचा. आणि तुम्ही तुमच्या वयाचा मान राखून बोलतेय. शांततेत बाहेर जाऊन थांबा. माझ्या कामात व्यक्त आणू नका. तिचा आवाज जरी बारीक असला तरी तिच्या बोलण्याचा टोन अगदीच रागीट होता. तिच्याकडे बघून कळून येत होतं की तिला त्याचं असं आतमध्ये येणं, ते पण बिना परमिशनचं, अजिबात आवडलेलं नाहीये. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.